सर्वांना रामकृष्ण हरी. उद्या आषाढी एकादशी. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशी निमित्त मंगलमय शुभेच्छा. मायबापांनो, आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्ये संध्येला पंढरपूरचं हे आपल्या विठुरायाचं मंदिर विद्युत रोशनीने अगदी उजाळून निघालेलं आहे. जणू पृथ्वीवरच स्वर्ग अवतरला की काय असं हे दृश्य आहे. हे पाहत असताना नामदेव पायरी असेल किंवा आजूबाजूचा जो सभामंडप असेल हा देखील विद्युत रोषणाईनं अतिशय उजाळून निघालेला आहे. अतिशय भक्तिभावानं, प्रसन्न अंतःकरणानं विठ्ठल भक्त सर्व वारकरी या विठुरायाच्या आपल्या दर्शनाला या ठिकाणी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये येत आहे. मायबापांनो, विठू माऊलीची छत्रछाया, विठू माऊलीचा कृपाआशीर्वाद आपल्या सर्वांना लाभावा आणि आपण सर्वांनी आयुष्यामध्ये जीवन जगत असताना अतिशय आनंद पद्धतीने जीवन जगावं. भगवंत परमा परब्रह्म पांडुरंगाकडनं आपण एक ऊर्जा घेऊन परत यावं, सुखरूपपणे घरी यावं असं या निमित्तानं सांगू इच्छितो. पश्चिम द्वारासन हे अतिशय विविधतेनं नटलेलं आपलं आपल्याला पाहायला मिळतंय. मायबापांनो, त्याचबरोबर आपण पाहू शकतो विठुरायाच्या मंदिराच्या आजूबाजूची जो परिसर आहे तो देखील अतिशय नटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर जे काय आपले नाव आहे श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, हे देखील नाव आपल्याला वरच्या बाजूला अतिशय सुंदरतेनं पाहायला मिळतं. अतिशय डोळ्याचं पारणं फुटणारा हा आनंदाचा क्षण प्रत्येक वारकऱ्याच्या जीवनामध्ये यावा आणि हा आलेलाच आहे. भगवंत पांडुरंगाची कृपा आपल्या सर्वांना लाभावी, मिळावी अशीच पांडुरंगाचरणीच मी प्रार्थना करतो.
मायबापांनो, मंदिराच्या जवळ आपण जर पाहिलं, आतील भाग हा देखील अतिशय गजबजलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आजूबाजूची दुकानं देखील खूप सुंदरतेने नटलेले आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेष आकर्षण म्हणजे या मंदिरात असलेली विठुरायाची जी मूर्ती आहे ती देखील अतिशय बोलकी, जणू काही आपल्या भक्तांची वाट पाहणारी, भक्तांच्या आगमनाची आस धरून बसलेली अशी ही भावमुद्रा मुद्रा आपण ही विठ्ठलाची पाहू शकतो.
असून यावर्षी भाविकांना जुने व सातशे वर्षापूर्वीचे दगडी कोरीवकाम असणारे मंदिर कसे होते हे पाहावयास मिळणार आहे.
मित्रांनो, निश्चित रूपाने हे आपण विद्युत रोषणाई पाहिली असेलच.
त्यामुळे नक्कीच यावर्षी विठुरायाला भेटण्याची जी ओढ आहे ती अधिकच वाढलेली दिसून येते.
आपल्या सर्वांना पुनश्च एकदा आषाढी एकादशी निमित्त मंगलमय शुभेच्छा. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. जय जय राम कृष्ण.